आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
रवळगाव येथील बत्तीस वर्षीय तरुणाचा मृतदेह आढळल्याने खळबळ. सेलू तालुक्यातील रवळगाव येथील एका बत्तीस वर्षीय तरुणाचा मृतदेह रेल्वे रुळापासून वीस फूट अंतरावर दोन मे रोजी सायंकाळी सहा वाजता आढळून आला. या तरुणाचे निधन अपघाताने झाले की घातपाताने याची रवळगावसह परिसरात चर्चा होत आहे. याबाबतची समजलेली माहिती याप्रमाणे भागवत मधुकर डवळे, वय बत्तीस वर्ष, राहणार रवळगाव या तरुणाचा मृतदेह सेलू ते सातोना रेल्वे रोड परिसरात वीस फूट अंतरावर सिद्धार्थ वाडेकर यांच्या शेताजवळ दोन मे रोजी सायंकाळी सहा वाजता आढळून आला. घटनेची माहिती मिळताच सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्यासह घटनास्थळी धाव घेतली. शवविच्छेदनासाठी सेलू उपजिल्हा रुग्णालयात शव दाखल करण्यात आला. शनिवार तीन मे रोजी शवविच्छेदन करण्यात आले. दरम्यान मयत तरुणाची आई मागील अनेक वर्षापासून आळंदी येथे राहते. हा तरुण पत्नी व मुलीसोबत रवळगाव येथे वास्तव्यास आहे. मुलाच्या निधनाने माहिती कळाल्यानंतर आई गावाकडे रवळगाव येथे आली आहे. पाथरी नगरपालिकेतील भ्रष्टाचाराच्या चौकशीसाठी बेमुदत उपोषण. पाथरी नगरपालिकेतील जिल्हा वार्षिक योजना दोन हजार तेवीस चोवीस आणि पंचवीस अंतर्गत विविध विकास कामासाठी प्राप्त निधीमध्ये भ्रष्टाचार केल्याची तक्रार करत हमीद खान यांनी पाथरी नगरपालिकासमोर एक मे पासून बेमुदत उपोषण सुरू केले असून उपोषणाच्या चौथ्या दिवशी आज रविवार चार मे रोजी दुपारी एक वाजता ही त्यांचे उपोषण सुरू आहे. या संदर्भामध्ये त्यांनी जिल्हा प्रशासनाला निवेदन सादर केले आहे. पाथरी नगरपालिका अंतर्गत विद्युत विभागाची कामे करण्यात आली, ज्यामध्ये स्ट्रीट लाईट आणि इतर कामांचा समावेश आहे. या कामांचे कार्यारंभ आदेश देण्यात आले होते, परंतु सदर एजन्सीने पूर्ण काम न करता शंभर टक्के देयक उचलल्याचा आरोप उपोषणकर्त्यांनी केला आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषी अधिकारी, कंत्राटदार यांच्यावर कारवाई करण्याची मागणी उपोषणकर्ते हमीद खान यांनी केली आहे. भाजपचे राक्षसी अस्तित्व नष्ट होणार, हर्षवर्धन सपकाळ. भक्त प्रल्हादाच्या भक्तीने नरसिंहाचा अवतार झाला, तसाच नरसिंह अवतार ई व्ही एम किंवा बॅलेट पेपरमधून होईल आणि राक्षसरूपी भाजपचे राजकीय अस्तित्व नष्ट केल्याशिवाय राहणार नाही, असे मत महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी व्यक्त केले. सामाजिक सलोखा व सद्भाव वाढीसाठी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वाखाली परभणीत आज दिनांक चार मे रविवार रोजी सद्भावना पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेत विधान परिषदेतील काँग्रेस पक्षाचे गटनेते आमदार सतेज पाटील, माजी मंत्री नितीन राऊत, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सचिव कुणाल चौधरी, माजी आमदार सुरेश देशमुख, खासदार डॉक्टर कल्याण काळे, खासदार रवींद्र चव्हाण, परभणी जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष तथा माजी मंत्री सुरेश वरपुडकर, रमेश बागवे, काँग्रेस सेवादलचे प्रदेशाध्यक्ष विलास अवताडे, परभणी शहर जिल्हाध्यक्ष नदीमभाई इनामदार, प्रदेश सरचिटणीस संघटन व प्रशासन ॲडव्होकेट गणेश पाटील, मोहन जोशी, माजी खासदार ॲडव्होकेट तुकाराम रेंगे पाटील, अनुसूचित जाती विभागाचे अध्यक्ष सिद्धार्थ अत्यांबिरे, प्रदेश सरचिटणीस ब्रिज दत्त, रामचंद्र दळवी, मुजाहिद खान, सेलूचे माजी नगराध्यक्ष पवनराजे आडळकर, केदार साळुंके, बाळासाहेब देशमुख, अभय देशमुख, सुहास पंडित यांच्यासह काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सकाळी पोखर्णी येथे नरसिंहाचे दर्शन घेऊन सद्भावना पदयात्रेची सुरुवात झाली. यावेळी बोलताना काँग्रेस प्रदेशाध्यक्ष पुढे म्हणाले की, राज्यात सामाजिक तेढ निर्माण करण्याचे काम केले जात आहे. परभणीतही अशाच एका घटनेने या भागात सामाजिक द्वेष पसरवण्याचा प्रकार झाला. राज्यातील सामाजिक तणाव कमी करण्याच्या हेतूने व सद्भावना आणि सौहार्द निर्माण करण्यासाठी ही काँग्रेस पक्षाने सद्भावना पदयात्रा आयोजित केली आहे. याआधी बीड जिल्ह्यात मस्साजोग ते बीड, नागपूर आणि नाशिकमध्ये सद्भावना पदयात्रा काढण्यात आली, तर काल परळीत सद्भावना सत्याग्रह करण्यात आला आणि आज परभणीत सद्भावना यात्रा काढली. पाथरी तालुक्यातील लोणी शिवारात तीन एकर ऊस जळून खाक. पाथरी तालुक्यातील लोणी येथील एका शेतकऱ्यांच्या खोळवा ऊसात विद्युत प्रवाहित तार तुटून पडल्यानंतर लागलेल्या आगीत तीन एकर ऊस जळून खाक झाल्याची घटना तीन मे शनिवार रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमार घडली. लोणी येथील ऊस उत्पादक शेतकरी शेख रजाक बाबूजी यांच्या शेतात शनिवारी घडलेल्या दुर्घटनेमुळे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. तीन मे रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास त्यांच्या लोणी शिवारातील गट क्रमांक ऐंशीमधील शेतावरून जाणाऱ्या महावितरणच्या विद्युत तारापैकी एक तार तुटून थेट शेतात पडली. या शेतात तीन एकर क्षेत्रावर पाचट आच्छादन ठेवत खोडवा ऊसाची जोपासना करण्यात आलेली होती. विद्युत तार पडताच ऊसाचा पाचट आच्छादनाने पेट घेतला आणि क्षणार्धात संपूर्ण ऊसाचे क्षेत्र आगीत भस्मसात झाले. या आगीत शेख रजाक यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले असून त्यांना मोठा आर्थिक फटका बसला आहे. ही दुर्घटना महावितरणच्या निष्काळजीपणामुळे घडली असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. त्यामुळे महावितरणने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेख रजाक यांनी केली आहे. लॉयन्स क्लबच्या वतीने एकशे तीस रुग्णांची मोफत नेत्र तपासणी. सेलू येथील लॉयन्स क्लबच्या वतीने प्रत्येक महिन्याच्या पहिल्या रविवारी आयोजित मोफत नेत्र तपासणी शिबिरात एकशे तीस रुग्णांची नेत्र तपासणी करण्यात आली असून मोतीबिंदू असलेल्या रुग्णांना शस्त्रक्रियेसाठी टप्प्याटप्प्याने परतूर येथील दृष्टी लॉयन्स नेत्रालयात पाठविण्यात येणार असल्याची माहिती लॉयन्स क्लबचे सेलू तालुका सचिव डॉक्टर बाळासाहेब जाधव सर यांनी दिली. सेलू शहरातील चिरायू रुग्णालयात आज दिनांक चार मे रविवार रोजी मोफत नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. नेत्र तपासणीसाठी लॉयन्स नेत्रालयाचे डॉक्टर अशोक पौड, आकांक्षा केवारे, शब्दाली धनले यांनी काम पाहिले, तर शेख फरीद, नीता महाजन, माऊली भाबट, आनंदी काडे, गायत्री साळवे यांनी सहकार्य केले. तालुकाध्यक्ष सुयश पटवारी, उपाध्यक्ष अजित सराफ, कोषाध्यक्ष doctor Shailesh Malani, doctor Umesh Gaikwad, doctor Anurag Jogdand, Rajendra Saraf, doctor Paresh Binayake, doctor Kundan Raut, Dattatray Solanke, doctor Kailas Awate, doctor Ashish Mehta, doctor Sudarshan Malani, Anup Gupta, Subhash Mohkare आदी सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले. घिसेखां नगरात घाणीचे साम्राज्य पसरल्याने नागरिक त्रस्त. सेलू शहरातील राजमोहल्ला शेजारी असलेल्या घिसेखां नगर भागात चोहीकडे घाणीचे साम्राज्य पसरले आहे. या भागात नाल्या व रस्ते स्वच्छतेकडे सेलू नगरपालिका जाणूनबुजून दुर्लक्ष करत आहे की काय, अशी भावना या परिसरातील नागरिकांची झाली आहे. सेलू नगरपालिका सफाई कामगार नाल्या स्वच्छता करत नसल्यामुळे डासांचे प्रमाण वाढले असून यामुळे डेंग्यू ताप सारखे रोगराई पसरण्याची शक्यता निर्माण झाली आहे. घिसेखानगर परिसरात ताबडतोब नाल्यासहित रस्त्यावरच्या व इतरत्र विखुरलेल्या कचऱ्यांची सफाई करण्यात यावी, अशी मागणी शेख महमूद सर यांनी केली आहे.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.